नमस्कार, मी विलास शिगवण आणि माझे सहकारी 4 नगरसेवक असे आम्ही एकूण 5 जण. पहिले उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आम्ही राष्ट्रवादी या चिन्हावर निवडून आलेले 7 जण होतो, 8 जण. त्यातल्या 7 जणांनी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात ह्या विधानसभेच्या इलेक्शनपूर्वी प्रवेश केला. तर त्याचं कारण असं होतं की त्यावेळेला आम्ही विरोधी पक्षात असून आता ही सत्ता येईल UBTची असं आम्हाला सगळ्यांनी सांगितलं आणि विकास तर ठप्प होता दापोलीचा. तर त्या दृष्टीने आम्ही हे डोळ्यासमोर ठेवून निव्वळ आमची कामं वार्डातली व्हावीत यासाठी आम्ही UBTमध्ये प्रवेश केला. परंतु त्यानंतर जे विधानसभेचे निकाल लागले त्या निकालात पूर्णपणे UBTचा पराभव झाला. त्यामुळं आमची परत पूर्णपणे निराशा झाली आणि जी कामं त्याच वेळेला नामदार योगेशदादा कदम यांच्यामार्फत दापोली तालुक्यात आणि शहरातही जिथे दादांचे जे नगरसेवक होते त्यांच्या वार्डात जी कामं होत होती ते आम्ही पाहत होतो. आणि अक्षरशः माझ्या वार्डात 30 मीटरचा साधा पेवर ब्लॉकचा रस्ताही मी करू शकलो नाही 3 वर्षात, अशी परिस्थिती होती. अशा वेळेला जर आणि आता तर दादा मंत्री झाले तर मी बघत होतो की इतके सगळीकडे कामं चालू आहेत, परंतु आमचे वार्ड जे अक्षरशः ओस पडल्यासारखे राहिले होते. तर त्याच्यात चांगला विकास व्हावा, त्याच्यातले जे कामं आहेत ज्यासाठी आम्ही निवडून आलो आहे ती कामं लोकांची व्हावीत म्हणून निव्वळ आम्ही 5 जणांनी हा निर्णय घेतला की आता 2 वर्ष उरलेत, 3 वर्ष तर संपलेली आहेत, अजूनही पुढची 2 वर्ष अशीच घालवायची का? तर त्यापेक्षा आपण आपल्या पुढचा विचार करून, आपल्या वार्डांचा विचार करून, आपल्या शहराचा विचार करून, शहराचा जो दादा विकास करतायत त्याच्यात आपलाही सहभाग व्हावा किंवा आपल्या काही डोक्यातल्या कल्पना असतील शहराच्या बाबतीत त्या दादांकडे बोलून त्याचाही निपटारा करायचा आणि बरीचशी कामं जी प्रलंबित आहेत ती पूर्ण करावीत म्हणून निव्वळ आम्ही हा विचार केला आणि आज आम्ही गट स्थापन केलेला आहे. आणि उद्या दादांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाला आम्ही त्यांना एक चांगल्या प्रकारचं बक्षीस द्यायचं आणि उद्या आम्ही प्रवेश करायचा असं ठरवलेलं आहे.